अरे बाबा काय झालं सांग, नको अंत बघू आता. आणि ते हेरानं सांगावं, राज त्या सैतानानं, त्या अफजल्यानं, त्या हराम्यानं आपली कुलदेवी आई तुळजाभवानी फोडली राजा. राजा त्यानं पांडुरंगाच्या रावळात काय सुद्धा राजा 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 धाय बोकळात रडत राहिला. राजे निघाले, आऊसाहेबाच्या महालात गेले. अरे एखादं खेळणं घेण्यासाठी, जसं एखादं खेळण्या घेण्यासाठी लहान लेकरांना अट्टहास करावा, नाही दिल्यावर त्यानं गलबला करावा ना, तसा माझा स्वराज्याचा राजा, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज माझ्या मासाहेब जिजाऊंच्या गळ्यात पडून धाय बोकळून रडू लागले. आऊसाहेब बघितलं ना, बघितलं ना आऊसाहेब, किती हायदोस मांडला त्या राजा. मासाहेबांनी बाजूला केलं, सावरलं, डोळ्यातून आसव पुसले आणि बोलत्या झाल्या, आऊसाहेब शोभा, तुमचा जन्म रडण्यासाठी नाही झाला, तुमचे हात तुमच्या डोळ्यातले आसव पुसण्यासाठी नाही झाला. राजे एक लक्षात ठेवा, तुम्हाला रयतेच्या डोळ्यातले आसव पुसवायचे. राजे राजे आम्हाला तो खान हवाय राजे, त्या खानाचा उसना फेडा.